नमस्कार, मी अनिकेत विठ्ठल वारे, राहणार खामगाव, तालुका फलटण, जिल्हा सातारा. तर मी 16/8/2025 रोजी ग्रामपंचायत मुरुम, तालुका फलटण, जिल्हा सातारा इथं एक माहिती अधिकाराचा ऑनलाईन पद्धतीने अर्ज केला होता की मला 2020पासून आज अखेरपर्यंत मासिक प्रोसिडिंगच्या प्रती मिळाव्यात आणि दुसरा मुद्दा असा होता की ग्रामसभेच्या ठरावाच्या 2020पासून मला प्रती मिळाव्यात आणि आर्थिक वर्ष 2020पासून ग्रामपंचायतीमध्ये माहिती अधिकाराच्या आलेल्या अर्जाच्या सत्यप्रती मला मिळाव्यात. माझा अर्ज होता 16/8/2025ला. आज तारीख आहे 17/12/2025. गेली 3-4 महिने झाले मला याचं काहीच उत्तर मिळालं नाही. शेवटला त्यानंतर परत एक महिन्यानंतरने म्हणजे 17/9/2025 रोजी मी पंचायत समिती कार्यालय फलटण या ठिकाणी मी अर्ज केला की मला ग्रामपंचायत मुरुम यांनी आर्थिक वर्ष 2020पासून पाठवलेले वार्षिक तपासणी अहवाल यांच्या सत्यप्रती मिळाव्यात. पण ते पण मला काही त्यांनी उत्तर दिलं, पण याचं हे पण मुदत येत. आणि दुसरा मुद्दा असा की माहिती अधिकार कार्यालयात 2000 किती अर्ज आले 20पासून ह्याचं एक मग उत्तर मागवलं होतं. पण मला पंचायत समितीच्या कार्यालयानं जनमाहिती अधिकारी बी बी भोसले त्यांनी उत्तर दिलं. त्यास ते पंचायत समितीमध्ये विस्तार अधिकारी आहेत, त्यांच्याकडं भरपूर ग्रामपंचायतीचा लेखाजोखा असतो. मी फक्त वार्षिक तपासणी अहवाल मागितला होता आणि त्याच्या अभिलेखांच्या सत्यप्रती मागितल्या होत्या. पण त्यांनी मला त्यांच्या एक स्टेटसनुसार तरी त्यांनी मला माहिती व्यवस्थित द्यायला पाहिजे होती. माहिती अधिकाराचा किती वेळा गैरवापर होतो आहे आणि कसा वापर होतो ही या अधिकाऱ्यांकडून ह्यांना जाणून घ्यावं कशा पद्धतीने. ह्याच्या मी सत्यप्रती मागितलेल्या 2020पासून ते आज अखेरपर्यंतच्या त्यांनी त्यांच्या जे काही त्यांना प्रशासकीय अनुभव असेल त्यास त्या पदावर व्यक्ती ते आहेत, जबाबदार व्यक्ती म्हणून शोभले जातात, त्यांच्यानुसार तरी त्यांनी मला माहिती पुरवण्यास द्यायला पाहिजे होती. अशी त्यांनी मला अर्धवट आणि खोटी माहिती आणि चुकीची माहिती दिली. परत दुसरी माहिती अर्धवट माहिती दिली, त्याच्यावर मी अपील पण केलं. म्हणजे एक माहिती अधिकाराचा कुठंतरी असं होतं आहे की कुठंतरी असं माहिती अधिकाराचा गैरवापर होतो असं वाटतंय, कारण यात लक्ष घालण्याची गरज आहे. प्रशासकीय अधिकाऱ्यांना काही याच्याशी देणं घेणं नाही, यांना फक्त दिवस ढकलायचे, पुढं कुठली तरी टाळाटाळ करून उत्तरं द्यायची, खोटी माहिती द्यायची, चुकीची माहिती द्यायची, दिशाभूल करणारी माहिती द्यायची, अशी कामं चाललेली आहेत. पहिलं अपील करा, तुम्हाला टाईम घालवा, असंच चाललेलं आहे. तरी मी दिनांक आत्ता येणाऱ्या 26 जानेवारी 2026ला मी सुनावणी न घेता माझा कायद्याचा व संविधानाचा अपमान केल्याबद्दल मी आत्ता आत्मदहनाचा इशारा दिला आहे.
25 26 जानेवारी 2026ला. तर या या मला माहितीचं ह्याच्यात मी इन डिटेल दिलेलं आहे सगळं माहिती काय पाहिजे काय नाही आणि कसे कसे उत्तर आहे माझंही त्याची प्रत मी माहितीसाठी सगळ्यांना पाठवलेलं आहे. ग्रामीण पोलीस स्टेशन, उपविभाग कार्यालय, जिल्हा परिषद कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय, SP office कार्यालय, ग्रामविकास मंत्रालय आणि मुख्यमंत्री महाराजांना पत्र सगळ्यांना पाठवलेलं आहे. तर याच्यावर जर माझं काही नाही झालं, मला व्यवस्थित उत्तरं नाही मिळाली, ह्या माहिती अधिकाराचा ज्यांनी गैरवापर केला आहे, कुणी कुणी माहिती लपवण्यात आली, दडवण्यात आली, व्यवस्थित माहिती दिली नाही, ह्यांना असंच वाटत असेल की पहिलं अपील कर, दुसरं अपील कर, खंडपीठाकडे जा, नुसतं हेरपाटा घाला, याच्यातनं काही होत नसेल तर कुठंतरी माहिती अधिकार कायद्यात पण थोडा बदल करावा असं मला वाटायला लागलं आहे. कारण ह्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना कुठल्याही काही बंधनाचं राहिलं नाही. आत्ताच एक तात्काळचं एक मागचं उदाहरण म्हणजे डॉक्टर संपदा मुंडेचं, त्यांनी देखील माहिती अधिकारात माहिती विचारली होती, त्यांना पण ती माहिती देण्यात आली नाही. त्याच्यामुळं त्यांच्या पण मृत्यूला जबाबदार थोडं तरी हे अधिकारी असावेत असं मला ह्यातनं सांगावंसं वाटतं.
पुढची दिशा काय मग तुमची?
पुढची दिशा येत्या 26 जानेवारीपर्यंत योग्य ती कारवाई न झाल्यास BDO, गटविकास अधिकारी आणि विस्तार अधिकारी यांच्यावरती नाही कारवाई झाल्यास मी आत्मदहन 26 जानेवारी 2026ला करणार आहे.